वडापाव का ना दोन गरम आहे.
नको नको इथे
वडे, गरम गरम वडे. कसे वडे? कसे काय वडे? कसे काय वडापाव?
वडापाव गरम आहे.
हा, गरम आहे.
कस पंधरा रुपये.
पंधरा पंधरा वाजता.
अच्छा, किती किती वर्ष झाली?
ते जुने होते म्हातारे, आता आम्ही आपले नवीन करतात केले.
अच्छा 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 अच्छा
ते ते वारले ना पुढे ते दीड वर्ष झाले.
अच्छा. तु, तुम्ही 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 आता इथे भारतमाता सिनेमाच्या इकडेच.
स्कॅनर आहे
हा, ते इकडे ते आहे सर.
अच्छा, हे गणपती आज हे करतात म्हणून इकडे
आहे काय स्कॅनर?
नंबर दे, नंबर
हा नंबर दे.
घे, nine one six seven
Ganpati, हे गणपती स्पेशल लावलंय. गणपती एरवी इकडेच असता तुम्ही?
Six seven
हे Parel आपलं भारतमाता सिनेमाच्या बाजूलाच आहे ना?
eight double double three
हे समोर बाजूला भारतमाता सिनेमा.
three.
बरोबर. किती वर्षाचे तरी अंदाज?
Shravan
किती?
Shravan Dange.
चाळीस वर्ष अधिक. अरे वा.
चटणी लावतेस?
हे घे तर
अच्छा अच्छा अच्छा. मग राहायला इकडे लालबागला तुम्ही?
फक्त जे काय वडापाव देशील ना,
अच्छा, समोरच आहे. गरम गरम वडे, मिरची,
तीन द्या. पंधरा पंधराला आहे ना?
चपटे चपटे वडे करतात, चपटे आपले कोकणातले.
तीन वडापाव वन पंधरा रुपये ना?
हा, पंधरा तीन वडा पावचे ना पंचेचाळीस.
कसं आहे, चव कशी आहे? हा, टेस्ट कशी आहे? चांगली आहे, मस्त.
चटणी फक्त सुकी टाका, थोडं लवकर करा.
आता हे ढोल ढोल लेझिम लेझिम पथकात तुम्ही आहात. हा मॅडम, लेझिम ढोल पथकात. आता थोडं एनर्जी पाहिजे. <laughs>
आई पार्सल कर.
पार्सल कर.
आज एकदम घाईघाई असणार. कसं आहे टेस्ट? टेस्ट कसे आहे? मस्त, एवन.
पाणी नाही, पाणी आणायलाच भारी पडतं. बाटली आणि समोर आहे बघा, समोर बाटली.
मस्त गरम गरम वडे चालू आहेत.
हा काय सरबतवाला आहे.
झालंय आता फॉर्टी फाईव्ह.
माझ्या ह्याच्यात आले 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 पण.
मस्त आहे की आज पार्सल भरपूर आहेत. येस. <laughs> आता हे आगमन भरपूर आहेत ना आज, पंचवीस तारखेला भरपूर हे आहेत ना, गणपती घेऊन जाणार आहेत. बरोबर. ओके. आणि गरमागरम या पावसात वडे खायला म्हणजे मजा मजा येते ना.
हा, गरमच खायला माझे.
<laughs> हो, गरम खायला मजा येते. नाव काय आपलं साहेब?
माझं शरद डांगे.
अच्छा अच्छा.
आले आले.
हे बारीक बारीक गॅसवर ठेवता ना, आत पण शिजायला पाहिजे, शिजायला पाहिजेत बरोबर, नाही तर बाहेरून काळे होतात, आतमध्ये कच्चे राहतात. मग तुम्ही काय मिरचीची भजी आणि वडे, बटाटे वडे हे दोन.
म- म- मूळ कुठचे? कोकणातले तुम्ही? कुठे कोकणातले?
दापोली मंडळ.
अच्छा, दापोली मंडणगड. धन्यवाद, धन्यवाद.